पौराणिक कथेनुसार समाजातील वाईट शक्तींना आणि माणसा माणसातील राग द्वेष नष्ट करण्यासाठी प्रतिकात्मक रूपाने होळी सण साजरा केला जातो. होळीच्या निमित्ताने केला जाणारा शिमगा हा एक प्रकारचा मानसिक उपचार असून मनातील क्लेश काढून टाकण्याचा तो एक मार्ग आहे. वसंत उत्सवातील निसर्गाला फुटलेल्या नव्या पालवीचा स्वागतासाठी साजरा करण्यात येणारा सण म्हणजे होळी. होळी रे होळी पुरणाची पोळी असे म्हणत सृष्टीतील वाईट प्रवृत्तींचा नाश करण्याच्या हेतूने सर्वत्र होळी साजरी केली जाते. पण अलीकडे या उत्सवाचे स्वरूप काहीसे बदलत चालले. रासायनिक रंगाचा वापर, होळी सणासाठी होणारी वृक्षतोड यामुळे नैसर्गिक समतोल ढासळत चाललाय. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला आपण सर्वत्र होळी उत्सव साजरा करतो. यावेळी आपण मोठी अग्नी पेटवून त्याला नैवेद्य दाखवतो, पूजा करतो, शिमगा करतो. या कृतीमागे पुरातन असलेल्या कथेची परंपरा आहे. प्राचीन काळी होलिका नावाची राक्षसिनी होती. ती लहान मुलांना खूप त्रास द्यायची, त्यामुळे तिच्याबद्दल खूप भय निर्माण झाले होते. ही राक्षसिनी जळून जावी म्हणून त्या काळी मोठ्या प्रमाणात होळी पेटवण्याची परंपरा सुरू झाली. तसेच तिने मुलांजवळ येऊ नये, घाबरून पळून जावे यासाठी मोठ्या आवाजात शिमगा करण्याची पद्धत रूढ झाली. बोंब मारणे हे शब्द त्यातूनच निर्माण झाले. थोडक्यात वाईट शक्तीला हुसकावून लावणे असा त्यामागचा अर्थ आहे. त्याचा आणखी एक आशय असा आहे की प्रत्येक माणसाच्या मनात कुठल्या ना कुठल्या वाईट विचारांच्या गोष्टींचा प्रादुर्भाव असतो. मनातील या भावना नष्ट केल्या तर मन मोकळे होते. शिमग्यासारखी कृती केल्यामुळे मनातील रागद्वेष या निमित्त बाहेर पडतो, भावना मोकळ्या होतात, मनातील एखाद्या बाबतच्या आकस सैल होतो. म्हणून या दिवशी अशा पद्धतीने शिमगा करण्याची पद्धत आहे. होळी हा सण तालुक्यातील ग्रामीण भागात मोठ्या उत्साहाने व धार्मिक वातावरणात पार पडला. चालू वर्षातील निराशा, दुःख, भांडणे, तंटा विसरून आनंदाने उत्साहाने नवीन वर्षाला प्रारंभ करण्याचा हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप. स्वतःमध्ये असणारे दुर्गुण आणि वाईट प्रवृत्तीची होळी करून सद्गुणांच्या रंगात न्हावून निघणाऱ्या होळी सणाची ठिकठिकाणी निरनिराळी परंपरा असते. शहरातील लोंढे गल्ली परिसरातील भद्रकाली मंदिरासमोर पर्यावरणपूरक अशा गोवऱ्यांची भली मोठी होळी करण्याची परंपरा आहे. तत्पूर्वी परिसरातील भाविक भक्त एकत्रित येत येथील भद्रकाली मातेची पूजा आरती करूनच होळी सणाची सुरुवात करतात. होळी हा शब्द होलिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. सर्वांनी एकत्रित येऊन साजरा करण्याचा हा सण असून फाल्गुन महिन्यातला पौर्णिमेपासून पंचमीपर्यंत तो भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. कृष्णाला मारण्यासाठी क्रूर कंसाने पूतना नावाची क्रूर राक्षसिनीला पाठवले होते.
कृष्णाने तिला यमसदनी धाडले आणि म्हणून होळीच्या दिवशी पूतना मावशींची प्रतिमा दहन करण्याची प्रथा आहे, अशी आख्यायिका देखील प्रसिद्ध आहे. निरनिराळ्या ठिकाणच्या निरनिराळ्या प्रथांचे जतन होळीच्या दिवशी होत असते. शहरातील लोंढे गल्लीत पूर्वपारंपार दीडशे वर्षांपूर्वीपासून चालत आलेली प्रथा या वर्षीही येथील बजरंग तालीम संघाच्या युवकांनी व परिसरातील नागरिकांनी अबाधित राखली. शहरातील सर्वात मोठी होळी भद्रकाली मंदिरासमोर पेटवण्यात आली. तत्पूर्वी काही भाविकांच्या हस्ते तेथील भद्रकाली देवीची पूजा करून आरती करण्यात आली. त्यानंतर होळी पेटवण्यात आली. भाविकांनी होळीला नैवेद्य दाखवला व डफाच्या तालावर येथील भाविकांनी नृत्य केले व पाडव्याच्या दिवशी वीर नाचवण्याची पूर्वतयारी देखील केली. SCN News साठी रोहन भावसार.
या
माईक धरा तोंडाशी.
वा हा वा होळी पौर्णिमेनिमित्त सिन्नर शहरामध्ये ही लोंढे गलीमधील फार जुनी शंभर वर्ष शंभर दीडशे वर्षापूर्वीची परंपरा असलेली ही होळीची पद्धत अतिशय महत्त्वाचा असा सण हा या परिसरामध्ये सिन्नर शहरात सर्वात मोठ्या प्रमाणात ही होळी साजरी केली जाते. आणि विशेष करून सर्वात मोठी होळी पंधरा वीस ट्रॅक्टरच्या गौऱ्या या ठिकाणी सर्व शेतकरी मंडळी, सर्व न तरुण मंडळी या ठिकाणी घेऊन येतात. आणि ही जुनी परंपरा आमच्या गल ह्या लोंढे गलीमध्ये जुने आमचे कारभारी मंडळी आणि त्याच्या अगोदरच्या मंडळींनी ही परंपरा सुरू केलेली आहे. आणि ती बजरंग मंडळ लोंढे गलीतले सर्व मंडळी आणि त्यात त्यात हल्लीचे आमचे सर्व तरुण मित्र मंडळ हे सुद्धा आता ही परंपरा ही चालू ठेवलेली आहे.
कायमची यापुढे चालू ठेवली जाईल.
आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सिन्नर शहरातले सर्व थोर थोर मोठे मंडळी, स्त्री पुरुष लहान मोठे सर्व या ठिकाणी होळीचा हा कार्यक्रम पाहायला येतात. फार मोठ्या प्रमाणात गर्दी इथं साजरी करतात, पाहायला येतात. आणि विशेषतः यामध्ये डफ वाजवण्याची परंपरा ही सुद्धा जुनी परंपरा आमच्या गल्लीमध्ये आहे. आणि या होळीभोवती टिपऱ्या वा टिपऱ्या वाचून टिपऱ्या वाजून आणि जुने लोक या ठिकाणी आजही ते परंपरा चालू ठेवले आणि तरुण मंडळी पण अशा टिपऱ्या वाजवतात आणि या होळीभोवती नाचत असतात. ही परंपरा पाहण्यासाठी विशेष फार सर्व लोकांना आवडतं आणि म्हणून गर्दी होते.
आणि आणि भद्रकाली मातेच्या मतेने ही आमची परंपरा ही पुढे अशीच चालू राहील असं आम आम्ही आशा आशा व्यक्त करतो आणि थोडक्यात थांबतो. जय हिंद.
वासियांना माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून धुलिवंदन आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि बजरंग मित्र मंडळ यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा. आप सदरची यात्रा ही भद्रकाली माता लोंढे गल्ली येथे भरलेली जाते. होळीचा सण हा फार वर्षापासून अवगत आहे. होळी भोवती टिपऱ्या नाचतात, स्त्रिया पाणी घालतात आणि पुरणपोळीचं जेवण संध्याकाळी नैवेद्य दाखवून जेवण करतात व सकाळ दुसऱ्या दिवशी धुलिवंदनच्या दिवशी वीराजी स वीरांची सवद्य मिरवणूक डफांच्या चालीखाली भैरवनाथ मंदिराकडं नाचत नाचत जातात. तिथून ते संध्याकाळी बारा वाजेपर्यंत तेथे निघून येतात. तरी सिन्नरकरांना लोंढे गल्ली बज बजरंग मित्र मंडळ यांच्याकडून होळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.